नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपले स्वागत आहे. मी I T C प्रतिनिधी ज्ञानेश्वर जाधव. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वाशिम येथील कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी. तर मित्रांनो, आज आपण बघू शकता मार्केटमध्ये भरपूर हळदीचे प्रमाण आवक आलेली आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता या हळदीला साडेतेरा हजार रुपये या रेटने दर लागलेले आहेत. त्याच्यामध्येच त्याला आपण जे गट्टू म्हणतो याला बारा ते साडेबारा हजार रुपये या रेटने विक्री चालू झालेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच प्ले स्टोअरवर जाऊन I T C Mars app download करा. धन्यवाद.